आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
मित्राच्या नव्या गाडीवरून फेरफटका, ओंकारचा अपघातात अंत. पलूस कुंडल महामार्गावर तिहेरी भीषण अपघातात तिघे जखमी. पलूस कुंडल महामार्गावरील शिवशारदा हॉटेलसमोर शुक्रवारी रात्री झालेल्या भीषण तिहेरी अपघातात एका सतरा वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर तिघे जण जखमी झाले. या अपघातात तिन्ही दुचाकीचे मोठे नुकसान झाले. ओंकार प्रकाश शिंदे वय सतरा, राहणार पलूस एमआयडीसी असे मृताचे नाव आहे. प्रदीप भिसे यांनी नुकतीच नवीन दुचाकी घेतली होती. नव्या दुचाकीचे पूजन करून तो मित्र ओंकार याला घेऊन महामार्गावर फेरफटका मारण्यास गेला. मात्र त्याचा वाहनावरील ताबा सुटल्याने हा भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार राजेश शंकर जाधव वय पन्नास, राहणार येडावी, सध्या राहणार लक्ष्मी रेसिडेन्सी पलूस हे दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा सी पी सत्तेचाळीस एकोणसत्तर महामार्गावरून पलूसहून कुंडलच्या दिशेने जात होते. रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान शिवशारदा हॉटेलजवळ प्रदीप कुमार भिसे वय अठरा, राहणार एम I D C Palus हा आपल्या नंबर प्लेट नसलेल्या नवीन दुचाकीवरून वेगात आला. त्याने जाधव यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. अपघातात जाधव गंभीर जखमी झाले. त्यांच्या उजव्या पायाच्या गुडघ्याला आणि उजव्या हाताच्या अंगठ्याला दुखापत झाली. दरम्यान जोरदार धडकेने भिसे याच्या दुचाकीवर मागे बसलेला ओंकार शिंदे रस्त्यावर फेकला गेला. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने जागीच त्याचा मृत्यू झाला. याचवेळी समोरून दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा सी आर सत्याऐंशी पंच्याण्णव येत असलेले अतिश शिखरे व त्यांची पत्नी कोमल हेही अपघातात किरकोळ जखमी झाले. अपघातात तीनही दुचाकींचे नुकसान झाले आहे. अपघातानंतर नागरिकांनी तत्काळ धाव घेत जखमींना उपचारासाठी दाखल केले.